वाडा भिवंडी मनोर हा रस्ता भ्रष्ट अधिकारी आणि लुटारू ठेकेदार यांना चरण्याचं एक चांगलं कुरण बनलं आहे. म्हणजे हा रस्ता अक्षरशः लुटला जातोय, ओरबडला जातोय, मात्र कुणीही त्या संदर्भात अवाक्षर काढायला तयार नाहीये. म्हणजे या रस्त्यावरचा प्रवास हा अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागतात, वाहनांचे अपघात घडतात, खड्ड्यामध्ये वाहनं पडतात, ब्रेकडाऊन होतात, प्रवाशांचे हाल होतात, वाहनांची नासधूस होते, विद्यार्थ्यांचेही हाल होतात, प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. आणि तरी सुद्धा या रस्त्यावर कुठलंही आंदोलन नाही, मोर्चा नाही, कुठल्याही संघटनेचं निवेदन नाही, की कुणाचाही आवाज नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये या रस्त्यावर कोट्यावधी रुपयांची बोगस बिलं निघाली, तक्रारी असंख्य झाल्या, रस्त्यावर झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली, भ्रष्टाचार सिद्धही झाला, अगदी विधान परिषदेमध्ये हंगामा झाला, विधानसभेमध्ये प्रश्न गाजला, मात्र कारवाई कुणावरच झालेली नाही. त्यामागची कारणं नेमकी काय? हमाम में सब नंगे, तसे हा रस्ता खाण्यासाठी सगळेच कपडे उतरवून तयार आहेत की काय, असं आता विचारलं जाऊ लागलं. म्हणजे खरं तर एकाच ठेकेदाराला वारंवार कामं दिली जातात, त्याच ठेकेदाराला ती कामं कशी मिळतात ते त्याची चौकशी सुरू आहे, त्याची कारवाई करा असं सांगितलं जात आहे आणि त्यांनाच पुन्हा एस्टिमेटला कामं दिली जातात. खरं तर या ठेकेदाराने सगळ्याच आमदार, खासदारांना आणि मंत्र्यांना खिशात ठेवलं गेलंय. कारण प्रश्न येतो आणि विधानसभेमध्ये गाजतो, विधान परिषदेत गाजतो. जे प्रश्न उचलतात, जे प्रश्नावर चर्चा करतात, त्यांना इच्छित रक्कम मिळाली, त्यांना जे हवं ते मिळालं की तो प्रश्न बाजूला पडतो. म्हणजे खरं तर सगळ्यांनीच लाज लज्जा सोडल्या असं दिसतंय. कारण समोर दिसतंय कारवाई करण्याची मागणी होते, कारवाई होत नाही आणि तोच आमदार, तोच मंत्री, तोच खासदार त्या ठेकेदाराबरोबर दिसतो. म्हणजे ही जी काही मॅनेजमेंट सुरू आहे ती एवढी वाईट पद्धतीने सुरू आहे की रस्त्यावर जे अपघात होत आहेत, लोक मरतायत, त्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं पाप हे लोक करतायत. ठीक आहे, त्या आमदार, खासदार, भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट मंत्री यांचं ठीक आहे, मात्र या रस्त्यावरनं प्रवास करणारे जे प्रवासी आहेत ते तीन तालुक्यातले आहेत, वाडा, भिवंडी, पालघर. या तिन्ही तालुक्यातील प्रवाशांना प्रचंड मनस्तापाला तोंड द्यावं लागतंय. मात्र या तालुक्यातील कुठल्याही राजकीय पक्षाने या रस्त्यासंदर्भात आवाज उठवलेला नाही.
या तिन्ही तालुक्यात अनेक संस्था संघटना आहेत, त्याही मूग घेऊन गप्प बसलेल्या आहेत, त्याही या रस्त्यावर बोलायला तयार नाही. म्हणजे कुठलंही आंदोलन होत नाही, अगदी आंदोलनाचा इशाराही दिला जात नाही, साधी बॅनरबाजीही केली जात नाही, विरोधात कुठले सोशल मीडियावर पोस्टही टाकल्या जात नाहीत. म्हणजे नेमकं झालंय काय? म्हणजे हे सगळे संघटनावाले, पक्षवाले हे सगळे घाबरलेत की पैसे घेऊन गप्प बसलेत? कारण जेव्हा एखादा आवाज उठवतो, आधी आवाज उठवल्यानंतर तो चार दिवसामध्ये गायब होतो. म्हणजे इतर प्रश्नांवर, नको त्या प्रश्नांवर आंदोलन सुरू आहेत, मोर्चे सुरू आहेत, निषेध केला जातोय, सगळ्या गोष्टी सुरू आहेत. तिकडे राहुल गांधी काय बोलले किंवा मोदी काय बोलले तर अगदी दोन्ही विरोधी पक्ष, आघाडी आणि युती तुटून पडतात, रस्त्यावर उतरतात. इथे मात्र या प्रश्नावर बोलायला कुणीही तयार नाही. खरं तर विरोधी पक्षाला ही एक चांगली संधी आहे. वाडा भिवंडी रस्त्याचा एकच प्रश्न उचलून धरला तरी खूप मोठं काम त्यांच्या हातून केल्यासारखं होईल. मात्र या तिन्ही तालुक्यामध्ये विरोधी पक्ष हा अस्तित्वात आहे का हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. कारण वाडा भिवंडीच्या रस्त्याबाबत कुणीही काही बोलायला तयार नाही. नाही म्हणायला आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची जी युवा सेना आहे त्यांनी गणेशोत्सवापूर्वी निवेदन देऊन पेपरबाजी केली होती, फोटो काढले होते, सोशल मीडियावर व्हायरल केले होते आणि सांगितलं होतं की वाडा भिवंडी रस्त्यावरचे खड्डे गणेशोत्सवापूर्वी जर भरले नाहीत तर आम्ही आंदोलन करू. गणेशोत्सव झाला, खड्डे काही भरले नाहीत आणि यांचं आंदोलनही झालं नाही. म्हणजे इथेही मॅनेजमेंट झाली, सध्या निषेध नाही, त्याच्यानंतर पत्रक नाही, कुठल्याही युवा सेनेने काहीही त्याच्यामध्ये केलं नाही. तोच प्रकार कुणबी सेनेने केला. म्हणजे कुणबी सेनेने ठाण्याच्या अधीक्षक अभियंत्यांची भेट घेऊन त्यांना लेटर दिलं, पत्र दिलं, निवेदन दिलं आणि सांगितलं दहा दिवसामध्ये जर हा रस्ता चांगला झाला नाही, याचे खड्डे जर भरले नाहीत तर आम्ही तुमच्या कार्यालयाला घेराव घालू, आम्ही भव्य मोर्चा काढू. निवेदन दिल्यानंतर दुसऱ्या दिवसापासनं कुणबी सेनेचा कुठलाही कार्यकर्ता बोलायला तयार नाही, कुठेही आंदोलन झालं नाही आणि कुठेही काही त्यांनी घेराव घातला नाही. नेमकं काय झालं? म्हणजे आधी आंदोलनाचे इशारे द्यायचे आणि त्याच्यानंतर गायब व्हायचं, हा नेमका प्रकार काय? म्हणजे ठेकेदाराला हे घाबरतात की ठेकेदाराकडून मॅनेज होतात, काहीतरी रक्कम मिळावी म्हणून आंदोलनाचे इशारे देतात, असा प्रश्न पडतो. काही संघटनांनी सांगितलं होतं की ठेकेदारावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा, नाही तर आम्ही आंदोलन करू. मनुष्यवधाचे गुन्हे थोडा, मात्र रस्त्यावरचे खड्डेही भरले नाहीत, मात्र कुठल्याही प्रकारचं आंदोलन झालं नाही. म्हणजे सरकारही या सगळ्या राजकर्त्यांची, पक्षांची, संघटनांची अवकात ओळखून आहे. यांनी इशारा दिला की यांना जाऊन भेटतात आणि विषय संपतो. पुन्हा त्याच त्याच ठेकेदाराला ठेके दिले जातात, कोट्यावधी रुपयाची बिलं निघतात आणि प्रवासी मात्र अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. म्हणजे आत्ता तरी लोक ज्या पद्धतीने बोलतात ते ऐकून तरी विरोधी पक्षाने रस्त्यावर उतरायला हवं. ज्या संस्था संघटना नको त्या प्रश्नांवर आंदोलनं करतात, मोर्चे काढतात, त्यांनी एकदा तरी या रस्त्याचा प्रश्न हातामध्ये घेतला पाहिजे. फक्त निवेदन देण्यापुरती किंवा एक दिवसाचा तमाशा करण्यापुरती आपल्याला काहीतरी मिळेल या हेतून आंदोलन करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने हा रस्ता मार्गी लागेल याकडे पाहायला हवं. कारण आता ज्या पद्धतीने टेंडर पुढे पुढे ढकलत चाललंय आणि ते कोणाला तरी द्यावं यासाठी कागदपत्रांची हेराफेरी सुरू झाली, हे सगळं जर बघितलं तर आता हे साडेसातशे कोटी जे आलेत तेही जर गेले तर पुन्हा पुढची पंचवीस वर्ष याच पद्धतीने आपल्याला प्रवास करावा लागेल. आणि म्हणून आता जनतेनेच याचा विचार केला पाहिजे. प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी एक आक्रमक आंदोलन केलं पाहिजे. रोज कुठे ना कुठे निषेध मोर्चे झाले पाहिजेत, बॅनरबाजी झाली पाहिजे, तरच हा रस्ता चांगला होऊ शकतो, नाहीतर या रस्त्यावरनं प्रवास करणं मुश्किल होईल.